मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत माजी नगरसेवक सुरेश आवळे व रुपाली आवळे यांचा पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत माजी नगरसेवक सुरेश आवळे व माजी नगरसेविका रुपाली आवळे यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. सुरेश आवळे हे घाटकोपरमधील माजी नगरसेवक आहेत. ठाण्यात हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झालाय. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पहिले मुख्यमंत्री आहेत जे रस्त्यावर उतरून साफसफाई करतात, अशी प्रतिक्रिया माजी नगरसेवक सुरेश आवळे यांनी दिली आहे. Bureau report, Tej Marathi news.
साहेबाचा कामाचा जी दोडगोड आणि महाराष्ट्रभर त्यांची असलेली लोकप्रियता आज आपण जो बघतोय, महाराष्ट्रभर साहेबांचं नाव होतंय, प्रत्येक गाव खेड्यात नाव होतंय, संपूर्ण मुंबई शहर आज स्वच्छ दिसतंय. आज मुख्यमंत्री साहेब स्वतः रोडला उत- उतरतात. हे पहिले मुख्यमंत्री असेल की जे रोडला उतरून आपल्या आयुष्याचा मुख्यमंत्री असणारा टाइम रोड धुतात. एक पहिले मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याला लाभलेले. असा कुठलाच मुख्यमंत्री आम्ही आज बघितला नव्हता. एवढं काम खोलवर काम करतो. आज साहेब येतात तर पूर्ण वार्ड चकाचक होतो, सगळे अधिकारी कामाला लागतात. आणि महानगरपालिका तुम्ही बघत असताना आज महानगरपालिकेचे आशीर्वाद नसताना पण साहेबाच्या दराने आज संपूर्ण मुंबई चकाचक होते. मुंबई कशी वाटते सांगा तुम्हाला. आता चकाचक मुंबई, सुंदर मुंबई. फक्त साहेबांच्या एक काम करण्याची जी कुवत आहे साहेबांमध्ये, ती आज मुख्यमंत्री पदावर साहेबांनी बसून दाखवलेली आहे महाराष्ट्राला आणि मुंबईला. माझी अनेक कामं, माझं हॉस्पिटल मंजूर झालं. आमचे साहेब मुख्यमंत्री होते अगोदरचे, अकरा माळाचं हॉस्पिटल रमाबाई आंबेडकर नगराच्या गरीब जनतेला, दलित जनतेला मंजूर झालं. मंजूर झाल्याचं काम चालू करताना फक्त म्हाडानी त्या ठिकाणी आम्हाला एन ओ सी दिली नाही. तर त्या टायमाला आम्ही दर दिवस त्या मुख्यमंत्र्याच्या दालनाच्या बाहेर, मातोश्रीच्या बाहेर जायचो. संपूर्ण शिवसेना पक्षाला माहीत आहे, आम्ही दोघं नवरा बायको हॉस्पिटल काम बंद पडलं आहे, कोणी लक्ष दिलं नाही आहे. फक्त एन ओ सी घ्यायचं जी म्हाडाचे बी सीनी सात माळ्यापर्यंत सी सी दिलेलं आहे त्याला, परंतु हॉस्पिटल काम चालू झालं नाही. रमाबाई आंबेडकर नगर तुम्ही ओळखता किती गरीब वस्ती आहे ती, दलित वस्ती आहे, त्या ठिकाणी हॉस्पिटल झालं असं काय बिघडलं? तर मुख्यमंत्रीपद गेला असताना सात आठ वर्ष फॉलोअप करताना सगळ्या एन ओ सी आम्ही आणल्या, संपूर्ण एन ओ सी चाळीस पंचेचाळीस एन ओ सी आम्ही आणल्या, तुम्ही कुठलीच मदत नाही केली. तिकडे जाऊन बसायचो मी, भेटायचे नाही. शेवटी शेवटी ते महाराज जितेंद्र आव्हाड त्यांच्याकडे गेलो, त्यांनी रात्री दीड वाजता शिवना फोन केला की यांना एन ओ सी दे म्हणून, पण ती एन ओ सी काय मिळाली नाही मला. परंतु रोज मायनस मायनस होत जाऊन लोकांची कामं होत नाहीत. त्याच्यामुळं मी जो आज साहेबांनी कामाचा जी आज हे.